बुलढाण्यात न्यायालयाच्या आदेशानंतरही चतुर्सीमा ताबा देण्याची कारवाई अपयशी ठरली. पोलिसांचा फौजफाटा असूनही महसूल विभागाला मंडळ अधिकाऱ्यांच्या गोंधळामुळे नामुष्की ओढवली. आत्महत्येच्या प्रयत्नामुळे कारवाई थांबविण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील कोलोरी गावात दोन शेतकऱ्यांमधील जमिनीच्या वादात न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला. निकाल लागेपर्यंत शासनाच्या ताब्यात असलेली जमीन लिलावधारकाला चतुर्सीमा ताब्यात द्यावी असा आदेश न्यायालयाने दिला. त्यासाठी महसूल विभागासोबतच पोलिसांचा मोठा बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाला. मात्र घटनास्थळावर पोहोचल्यावर मंडळ अधिकारी झिने यांना दोन गट क्रमांकांमध्ये गोंधळ निर्माण झाला. नेमका ताबा कोणत्या जागेचा घ्यायचा यावर संभ्रम सुरू असतानाच या प्रकरणातील एका महिलेने गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर झाली. या सर्व घडामोडींमध्ये कोणतीही कारवाई न करता महसूल विभाग आणि पोलिसांचा ताफा रिकाम्या हाताने परतावा लागला. या अपयशामुळे न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी थांबली आणि महसूल विभागावर नामुष्की ओढ. हरिभाऊ वीर, नायब तहसीलदार आणि झिने मंडळ अधिकारी यांनी या घटनेबाबत प्रतिक्रिया दिली. स्थानिकांमध्ये प्रशासनाच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून न्यायालयाच्या आदेशाची योग्य अंमलबजावणी करण्यासाठी पुढील पावले काय असतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
चतुर्सीमेआतील ताबा देण्यासाठी आम्ही इथे आलो असता मंडळ अधिकारी यांना चतुर्सीमा या कळाल्या नाहीत आणि त्यांनी ज्या चतुर्सीमेआतील जमीन देण्याचा प्रयत्न केला ते लिलावधारक घेण्यास तयार नव्हते. अशा दोन बाबीमुळे संभ्रम निर्माण झाला आणि मंडळ अधिकारी पहिल्या चतुर्सीमेआतील जमिनीमध्ये शिरले असता एका महिलेने फाशी घेतली. फाशी घेतल्यामुळे तिला सोडवण्यात आले व सोडवण्यात येऊन या चतुर्सीमेबाबत मंडळ अधिकारी यांना निश्चितता नसल्यामुळे आज रोजी आम्ही विना कारवाई वापस जात आहोत.